नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सकाळपासून झडगण चालू होती पावसाची. गायींना कुट्टीची वैरण करून खायला टाकून दिली, कारण की सर्व चिकचिक होतं खायला, म्हणजे सर्व सर्व बोलवलं पाणी पाणी होतं, त्याच्यामुळं जास्त वेळ लागला गाईला कुट्टी वैरण करायला. कुट्टीची वैरण खाऊन ते खाऊन झाली. आज आहे ना आपल्याला जायचं सोनत्याला पोच करायला, कारण काल संध्याकाळी आली ती आणि तिची म्हणजे भाचीबाई आहे ती तापली खूप, तिला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. दवाखान्यात घेऊन जाऊन तिला परत तसं पुढं राहत्याला सोडून दाखवून दिला. पप्पूला फोन केला, पप्पूची गाडी येते, पप्पूची गाडी घेऊ आणि तिला राहत्याला म्हणजे कोपऱ्याला दवाखाना दाखवू आणि मग राहत्याला पोच करून देऊ तिला. तर त्याला पहिले जेवण वगैरे करू आणि मग निघू आपण राहत्याच्या कोपऱ्यावरून राहत्याच्या दिशेने. मग पप्पूची गाडी घेऊन आलो आपण. पप्पूचं काय कॅन्सल झालं यायचा, पप्पू काही येऊ शकत नव्हता, तर मग त्याची गाडी आणली आपण, गाडी घेतली. आता आपण घरी जाऊ, ताईन त्यांना घेऊ आणि पहिले कोपऱ्याला दवाखाना करू दिला भाचीबाईला आणि मग त्यांना पुढं राहत्याला सोडून देऊ आपण. मित्रांनो, आता आपण निघालो एक राहत्याला. पहिले कोपरगावला जाऊ, आमच्या भाचीबाईला दवाखान्यात घेऊन जाऊ, एकदा दवाखाना करू तिचा आणि मग त्यानंतर पुढं राहत्याला सोडून देऊ. ताई, आपला विघ्नेश, मी, अक्काला पण घेतलं सोबत जोडी आपण जवळ हळू राहत्याच्या दिशेने आपण बरं का. पाऊस चालू हळूहळू बारकासा, रस्ता कटात लवकर जाण्याचा प्रयत्न करू आपण बरं. तर आपण आलो आपल्या टोल नाक्यावरती याच गावच्या. ट्रॅफिक खूप येतं, गर्दी पावसामुळं गर्दी आहे जास्त. ठीक आहे, चला पटकन कोपरगाव जाऊ आपण दवाखान्यावर आणि पुढे राहत्याला पण जायचं आपल्याला 3 वाजेपर्यंत घरी पण आलं पाहिजे. पप्पूला गाडी पाहिजे तोपर्यंत पटकन जाऊन येऊ आपण. कोपरगावला आलो आपण, तर हॉस्पिटल त्यांना सोडलं आपण, गाडी पार्क करून चालू हॉस्पिटलमध्ये, दवाखाना आटपू आणि परत निघू आपण राहत्या दिशेने. कोपरगावमध्ये काहीतरी ऊसाचा टँकर ट्रक ट्रॅक्टर पलटी झाला आहे, त्याच्यामुळे फुल ट्रॅफिक जाम आहे कोपरगावमध्ये. खूप टाईमपास झाला आपला इथं, जवळपास अर्धा एक तास, अर्धा तास जवळपास गेला आपला ट्रॅफिकमध्ये गाडी काढता काढता. चला लवकर दवाखान्यावर निघू इथून आपण. पण आटपला आपला, निघू आपण आता राहत्याला त्यांना सोडवायला. मित्रांनो, कोपरगावामध्ये काहीतरी झालं आहे, म्हणजे ऊसाचा ट्रॅक्टर पलटी झाला ऐकलं मी इथं. ट्रॅफिक बघा फुल जाम आहे इकडे बरं का, पूर्ण रोडला ट्रॅफिक जाम आहे. आता आपण कोपरगावात निघालो, आता चाललो आपण राहत्याच्या दिशेने. राहत्याला जाऊ लवकर, ताईंना त्यांना सोडू परत येऊ, कारण आपल्या 4 वाजेपर्यंत आपण घरी पण आलो पाहिजे, कारण पप्पून त्यांना गाडी पाहिजे होती त्यांना. तर पटकन राहत्याला सोडू यांना आणि रिटर्न लवकर घराकडे येण्याचा प्रयत्न करू. इकडे बघा गोदावरी नदीला पाणी बघा फुल दुसरी जाऊन माती गोदावरी नदी
वाढलं काय काल काहीच नव्हतं.
पाणी माझ्या कॅमेरा तेवढं क्लिअर दिसणार नाही, पण बघू शकता तुम्ही.
भया बाप्पा कर वरती हात जोड. जय बाप्पा.
पाणी बघा
भया हात जोड.
जोड ना
इकडं इकडं जुडी जायची.
फुल पाणी वर मित्रांनो.
बाप्पा कर बाय. जय जय बाप्पा. अगो भैया.
चला लवकर निघू बाहेर इथनं. बघू शकता तुम्ही पाणी किती फुल पाणी चाललं आहे खालती या साईडला पण बघा. दुसरी भरून वाहते गोदावरी नदीवर मित्रांनो, कारण का नाशिक साईड, त्र्यंबक साईड तुफान पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं पूर्ण पाणी आलं गोदावरी इकडे फुल भरून वाहत आहे. ठीक आहे, चला लवकर जाऊ आपण राहत्याला, त्यांना सोडून रिटर्न परत येऊ आपण.
प्रयागराज.
मंदिराच्या कळस क्रॉस आहे
हा ते पण
कळस मी पाय आता फिरव फिरव मोबाईल फिरव. कळस गेला, कळस गेला,
मग
अरे कळस गेला.
कळस म्हणजे काय राहत?
आणि आपण पोहोचलो ताईच्या घरी. हे त्यांचं गोडाऊन, इलेक्ट्रिकल होलसेलर आहे त्यांचं गोडाऊन. गाडीकडे पार्क केली, तर घरात जाऊ. त्यांच्या बॅक साईडला आपण गाडी लावली त्यांच्या, तो आतमध्ये आता घरात गाडीकडे पार्क केली. हे ताईन त्यांचं गोडाऊन, दाजीन त्यांचं गोडाऊन आहे. इलेक्ट्रिक मटेरियल सप्लायर आहे ते बघा, फुल लोडिंग आहे गणपतीची मटेरियल सारा, लाईटिंग माळा आणि ते संपूर्ण डेकोरेशन सामान आलं बघा गणपतीचं. मोठं गोडाऊन आहे. सर्व इलेक्ट्रिक मटेरियल होलसेलर येत आहे राहत्यामध्ये. राहत्याचं ग्रामीण रुग्णालय त्यांच्यासमोर नंबर होता इलेक्ट्रिक म्हणून त्यांचं शॉप आहे दाजी त्यांचं. ठीक आहे, चला बघितलं आपण, निघू आपण घराकडेच. पण आता आपण आलो शिर्डीमध्ये रिटर्न येताना. ट्रॅफिक खूप जाम शिर्डीमध्ये आणि पावसाचं वातावरण पण झालं बरं का, नक्की जोरदार पावसाचं आगमन होईल असं वाटायला लागलं आता. चला पटकन शिर्डीच्या बाहेर निघू ट्रॅफिकमधून आणि जाऊ घराकडे हळूहळू. परत कोपरगाव ट्रॅफिक भेटते काय गेलं कळलं आपल्याला. रिलायन्सच्या पंपावर थांबून तेल टाकून घेतलं गाडीला. पाऊस चालू आहे, निघू आता हळूहळू पुढं आपण. चला पप्पूच्या घरी आलो आपण, पप्पूच्या घरी गाडी लावून देऊ आणि मग आपली मोटरसायकल घेऊन आपण घराकडे जाऊ इथून पुढं. मित्रांनो आता आपण पप्पूच्या घरी गाडी सोडून चाललो घराकडे. मोटरसायकल आपली पप्पूच्या घरी लावली होती, तर मोटरसायकल घेऊन चाललो घराकडं. आणि दिवस पण मावळून गेला आहे आणि वातावरण पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे. आणि मावळत्या सूर्यासोबत दिवसासोबत या व्लॉगला पण थांबून वेळ होऊन गेली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशा पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.